श्रीरामनगर बारामती, संजय कोठारे, सुजय कोठारे. पुढे इथं माग आहे काय?
माग
ओके, एक सेकंड.
छोटा आहे.
बिनविषारी कवड्याचा नाही चावणार की ह्याला पकडताना पण हा चावायचा प्रयत्न करतो.
काहीच करू शकत नाही का?
परत माग.
बिंदू चढणारा साप आहे.
तेच कळलं नाही, दार उघडलं आणि तिथं तर फार भीती.
हा.
आता आम्ही, तुम्ही आले होते का 2-3 आधी?
हो, इथं आलतो तुमच्या घरी एकदा बेडमध्ये ते हे पकडलेलं आपण धामण.
हा हा, त्याच्यानंतर परत एकदा साप आलेला, मग म्हणून आम्ही हे लावून घेतलं.
हो काय? अच्छा.
हे बघा, दाराला माग लावलं.
हा हा हा, लाकडाचा.
बाबा इकडनंच येतात दोन्ही तीन वेळा.
हा. हम्म हम्म. आणले का?
ठीक आहे.
तीन चार
ह्याचं नाव काय?
हा कवडे साप आहे, कवडे.
जाऊन द्या.
आणि
विशाल माग सगळं.
हो.
हे एकदम असं चपळ साप असते. हा, बऱ्याचदा लोकांना वाटतं छोटा साप आहे, पण हा छोटा साप खूप तापट स्वभावाचा आहे. आता पकडताना देखील त्याने एकदा दोनदा आपल्याला बाईट दिलेलं आहे. मात्र ह्यात विष वगैरे काय नसतंय. तुम्ही बघत असाल हे भरणीला पण सतत चावण्याचा प्रयत्न करतोय, सतत चावण्याचा प्रयत्न करतो. आता हे बघा, इथं त्याने हात पकडले. फक्त कधीही मन्यार जातीचा एक विषारी साप असतो, सेम दिसायला असतो, फक्त फरक कलरमध्ये फरक असतो. हा ब्राऊन कलरचा असतो आणि मन्यार काळ्या रंगाचा असतो. त्यामुळे जर साप ओळखू नाही आला तर त्यावेळेस मन्यारसारख्या विषारी सापाचा दंश झाला तर ते खूप धोकादायक ठरू शकतं. तर आता आपण ह्या सापाला सोडण्यासाठी फॉरेस्टमध्ये जाणार आणि फॉरेस्टमध्ये परत निसर्गात सोडणार, जेणेकरून सापालाही कसली इजा नाही आणि माणसांनाही कसल्याही प्रकारचा त्रास नाही. तर तुम्ही सगळे आमच्यासोबत राहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.